नमस्कार, मी राजेंद्र भोसले. मित्रांनो, पर्वतावरती बसून ध्यानधारणा करणारा एखादा बाबा तुम्ही बघितला असेल किंवा पाण्यावरती तरंगणारा बाबा आपण सर्वांनी बघितलेला आहे. एखाद्याच्या तोंडामध्ये चापट मारून त्याचा उपचार करणारा बाबा सुद्धा आपण बघितलेला आहे. एखादी चिठ्ठी काढून त्या चिठ्ठीवरचं ना वाचून तुमचं भाकीत सांगणारा बाबा आपण सर्वांनी बघितलेला आहे. आता सध्या लड्डू मुत्ते बाबा हा नवीनच ट्रेंडमध्ये आलेला आहे. याचं कारण असं की हा बाबाचा चमत्कार असा थोडासा जगावेगळा आहे. चार भक्तजण येतात, त्या बाबावरला खुर्चीवर बसवतात आणि ती खुर्ची अलगद उचलून धरतात आणि हा बाबा इलेक्ट्रिक फॅन चालू फॅनला हात लावून थांबवतो. थांबल्यानंतर त्या फॅनची जी धूळ निघते ती धूळ हातावर घेतो आणि आपल्या भक्तांच्या मस्तकी लावतो. भक्तांचा असा समज आहे की ही धूळ जर मस्तकी लागली तर आपल्या घराची भरभराटी होते, आपल्या घरामध्ये चांगले दिवस येतात. त्यामुळे अनेक भक्तजन या बाबाला आपल्या घरी आणण्यासाठी आग्रह धरत आहे. मित्रांनो, हा झाला एक विषय. खरंच असं होतं का? खरंच तुमच्या घरामध्ये या भक्ता या धुळीमुळे भरभराटी येते का? हा एक संशोधनाचा वेगळा विषय असला तरी हा बाबा आता व्हायरल होत आहे. अनेक या बाबावरती रील्स बनलेले आहेत, ट्रेल ट्रोल केले जात आहे त्या रील्समधून या बाबाला. या बाबाचं नाव मुत्या बाबा जरी असलं, लड्डू मुत्या बाबा जरी असलं, तर आता पंखा बाबा म्हणून हा बाबा आता फेमस होत चाललेला आहे. दुसरं असं की हा बाबा नुसता पंखाच थांबवण्याचं काम करतो असं नाही, तर हा बाबा प्रवचन सुद्धा प्रवचनामध्ये सुद्धा माहीर असल्याचं बोललं जात आहे. आणि ज्यावेळेस हा बाबा वर उचलला जातो आणि पंखा थांबवतो त्यावेळेस त्यामागे जे म्युझिक लावलं जातं, सुंदर असं म्युझिक वाजतं आणि त्यामुळे सर्व लोक त्याकडे अट्रॅक्ट होतात. मित्रांनो, एक चेष्टेचा विषय म्हणून लोक त्या व्हिडिओची रील करत आहेत किंवा ट्रोल करत आहेत. हे जरी असलं तरी अशा प्रकारचे चमत्कार करून समाजाला भरकटवण्याचे काम हे बाबा करत असल्याचं आपल्याला लक्षात येत आहे. हे बाबा जर महाराष्ट्रात जर आले तर अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जे सदस्य हे नक्कीच त्यांच्यावरती धाड टाकतील आणि त्यांना ते तसं करण्यापासून मज्जाव करतील. मित्रांनो, श्रद्धा आणि अंधश्रद्धा यातील फरक खरं तरी आपल्याला समजलं पाहिजे. डोळेसपणाने आपण ते समजून सुद्धा घेतलं पाहिजे. तर्क, विज्ञान आणि याच्या विरोधात जे काम करत असतं किंवा जे भीती दाखवण्याचं काम करत असतं, भीती दाखवून तुमचा उपचार करायचं काम करत असतं, त्याला विज्ञानाचा कुठेही आधार नसतो. ती झाली अंधश्रद्धा. तर विश्वास, तर्क किंवा तुमची धारणा साधक बुद्धीने जे तुम्हाला कळतं ते झाला विश्वास. सद्विवेक बुद्धीने तर्काच्या आधारावरती एखादी गोष्ट सिद्ध होत असेल तर तो झाला तुमची श्रद्धा. आणि श्रद्धेमुळे तुमचं जीवन उज्ज्वल होत असतं, तुमच्या जीवनामध्ये वेगळंच आनंद निर्माण होत असतो. परंतु अंधश्रद्धा ही तुम्हाला अंधश्रद्धेच्या किंवा अविवेकीपणाच्या गर्द अंधारात तुम्हाला घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असते. म्हणून श्रद्धा आणि अंधश्रद्धामधला फरक प्रत्येकाला माहिती होणे तितकंच गरजेचं आहे. मित्रांनो, या बाबाची कॉपी करत अनेक लोक तसाच प्रकारचा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहे. खुर्चीवर बसतात, वरती खुर्ची उचलून घेतात आणि तो चालू इलेक्ट्रिक फॅन थांबवण्याचा, बंद करण्याचा प्रयत्न करतात. मित्रांनो, या ठिकाणी मला एक गोष्ट सांगावीशी वाटते की अशा प्रकारची कॉपी करणे, नक्कल करणे हे तुमच्या जीवावरती बेत बेतू शकते. एक मनोरंजन म्हणून या गोष्टीकडे तुम्ही बघायला हरकत नाही, परंतु स्वतः तयार करणे किंवा त्याची रील तयार करून तुम्ही जर सोशल मीडियावरती पोस्ट करत असाल तर तुमच्या जीवाला सुद्धा धोका होऊ शकतो. एक अंधश्रद्धा पसरवणारे अनेक लोक आहेत, परंतु श्रद्धेवरती काम करणारे किंवा श्रद्धाचं प्रचार प्रसार करणारे लोक तुम्हाला खूप कमी आढळतील. आणि आजकाल आपल्याकडे हा ट्रेंडच झालेला आहे, काहीतरी नवीन दाखवायचं सोशल मीडियावरती ट्रेंडिंगमध्ये आणण्याचा प्रयत्न केला जातो आणि त्या निमित्तानं हे बाबा आता ट्रेंडिंगमध्ये आलेले आहे. या बाबाचं मूळ शोधण्याचा आपण जेव्हा प्रयत्न केला तर आपल्याला अशी माहिती मिळाली की या बाबाचे मूळ गाव जे आहे कर्नाटक येथील बागलकोट हे आहे. आणि हे बाबांचं जे लड्डू मुत्य बाबा हे त्यांचं मूळ नाव नसून हे त्यांचं गुरुचं नाव आहे. परंतु काही असो, हे बाबा आता सोशल मीडियावरती ट्रेंड होत आहे. हजारो करोडो लाखो व्हिडिओ या बाबांवरती बनलेले आहे आणि लोक नवीन नवीन प्रकारे त्या बाबाची ट्रोल केले जात आहे, चेष्टा केली जाते आहे, चेष्टा मस्करी करताना आपण बघत आहोत. मित्रांनो, यापूर्वी आपण अनेक बाबा बघितलेले, हवेतून अंगठी काढणारे बाबा आपण बघितलेले आहे, घोंगडीवाले बाबा आपण बघितलेले आहे. हे बाबा, ह्या बाबांवरती कितपत विश्वास ठेवावा? अशा प्रकारच्या बाबांचे चमत्कार हे विज्ञान आणि तर्कावरती साबित होऊ शकतात का, हा समजून घेण्याचा विषय आहे. मित्रांनो, या बाबांचा व्हिडिओ आजकाल खूप व्हायरल होत असल्याने आपण हा व्हिडिओ करण्याचा प्रपंच केलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा. आपल्या सूचना, प्रतिक्रिया, अभिप्राय जर असेल तर खाली कमेंट्स बॉक्समध्ये पोस्ट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही अजूनपर्यंत माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढेच. पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद.